रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैद्राबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे चारशे पन्नास वाहनांमधून कांद्याची आवक ही आलेली आहे. लासलगाव येथे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सहाशे रुपयापासून दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, जर सरासरी कांद्याचे भाव पाहिले तर लासलगाव येथे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे हे आत्तापर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे आज ऐंशी गाड्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या चाळीस टक्के कांद्याची आवक होती. कर्नाटकाचा कांदा तीनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर नगर बीड एरियातला महाराष्ट्रातील कांदा हा साठ टक्के होता. एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ऑन क्वालिटी कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल हा झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.